चूल पण छान पेटले आहे आता. लाकडं काढली.
थंडी असते ना की ते फुलं पण पटकन फुलत नाही.
प्रचंड चंड स्वामी बळका होई जागा शक्ती.
गरज असते तुपाची, शरीर आपलं सुकतं की नाही थंडी.
हे बघा, हे लिंबू पण बघा आहे याच्यामध्ये. आणि ही बघा, ही अशी मेथी आता इथे टाकले.
एवढा आगीजवळ बसलो तरी काय नाही वाटत. लय गारठ आहे. अरे पुढच्या साईडने शेकलं की मागच्या साईडला गार होऊन जाते.
बापरे, देवा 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 देवा.
जोपर्यंत सूर्यनारायण उगवत नाही चांगले तोपर्यंत काय.
सूर्यनारायण सूर्यनारायण उगून पण थंडी काही जात नाही. हे बघा, किती सुंदर वातावरण झालंय थंडीचं. नेहमीच असं असतं, पण आज ऊन बघा अजून नाही आलेलं आहे. आज नेहमीपेक्षा थंडी खूप आहे, खूप आहे. म्हणजे सूर्याची किरणं आले ना की म्हणजे मागच्या साईडला आपल्याला इकडनं अशी येतात. अजून काही पत्ता नाही आहे. वाजलेत किती माहिती आहे का? 7:30 7:45 झाले सकाळचे. तरी पण चूल पण छान पेटले आहे आता. लाकडं काढली अर्धी, कारण आहे ना <laughs> इथे पाणी पण तापलं आहे चांगलं, असं कडकडीत झालेलं आहे. म्हणजे उकळी यायला सुरुवात झाली आहे पाण्याला. तर इतक्या लवकर आंघोळीला कोण जाणार नाही, त्याच्यामुळे लाकडं काही घातली नाही जास्त. फक्त शेक घ्यायला होईल. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर थंडीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. काय जबरदस्त थंडी पडलेली आहे का, म्हणजे 2 दिवस झाले ना इतकी थंडी पडते ना लिमिटच्या बाहेर. आणि आता मी तुमच्याशी बोलते ना, तोंडातून माझ्या वाफ बघा निघते. तुम्हाला दिसते की नाही माहीत नाही, पण मला मात्र दिसते वाफ ती. खूप थंडीत, खूप थंडीत. म्हटलं जरासं शेक घेऊया. म्हणजे 7:15च्या नंतर आम्ही घराबाहेर पडलो तरी पण म्हणजे असं घराबाहेर पडूच नाही ना असं वाटतं. पण आता चूल पेटवली आणि जरा म्हटलं शेक घेऊया आणि मग म्हटलं बाकीच्या कामाला सुरुवात करूया. म्हटलं असं बसून तरी किती राहणार अंथरुणामध्ये, असं होतं. जाम असं हे झालेलं आहे. चला आता का जरासं शेक घेते, जरा कमरेला वगैरे शेक घेते. मागे मला एका ताईने कमेंट केलेली की प्रिया जरा शेक वगैरे घेत जा कमरेला वगैरे. तर हे रोजचं असतं आमचं, म्हणजे कुणालचे बाबा पण आणि मी पण. चूल पेटवली का एक 10 मिनटं तरी इथे बसायचं चुलीजवळ आणि कमरेला पायानं चांगला असं शेक घेतो, त्याच्यामुळे जरा बरं वाटतं. पण ते फक्त तेवढ्यापुरतंच असतं. आता बघा मी अशी पाठ काढून अशी बसलेली आहे ना चुलीकडे, तर पाठीच्या भागाला कसं असं गरम वाटतं आणि पुढे पाय आहेत ते थंडगार अगदी बर्फासारखे पडलेले आहेत <laughs> असं.
त्याच्यामुळे हे बघा एकदम पूर्ण गार, एकदम गार, एकदम बर्फ, इतकी जबरदस्त थंडी आहे. म्हणजे ह्या वर्षी जसा पाऊस बघा भरपूर पडला आहे ना, तशी थंडीसुद्धा भरपूर यावर्षी आहे, लिमिटच्या बाहेर आहे. गेल्या वर्षी नव्हती इतकी थंडी. गेल्या वर्षी आम्ही होतो का इथे? नव्हतो आम्ही गेल्या वर्षी ना, मुंबईला होतो आम्ही. हां बरोबर, हां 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 मुंबईला होतो आम्ही गेल्या वर्षी, आठवते मला, आठवतं आठवतं. हां मुंबईला होतो 4 महिने. <laughs> माझ्या आयुष्यातले सगळ्यात वाईट दिवस असं आहे ते. नको बाबा ते असे खराब दिवस, सकाळी सकाळी त्या गोष्टींची आठवण नाही करायची, आता पूर्ण दिवस आपला वाईट जाईल. चांगली सुरुवात झाली, चांगल्या गोष्टींनीच आपण सुरुवात करूया आपल्या दिवसाची असं. चला जरा एक 10 मिनटं ते बसते आणि मग घरातल्या कामाला सुरुवात करते. आज आहे ना म्हणजे बाहेरचं पण भरपूर करायचं आहे आज. काल पण खूप असं बाहेरचं काम केलेलं आहे, तुमच्याशी काही शेअर नाही केलं, पण खूप झाडांच्यावर केलेलं आहे. आता थोडंसं बियाणं पण लावायचं आहे आज. काल संध्याकाळी लावायचं होतं पण वेळ जरा कमी पडला, त्याच्यामुळे आता म्हणजे आज संध्याकाळीच करणार. आता जरा खणून वगैरे घेणार माती वगैरे. मुळ्याचं बियाणं आणलं आहे, भोपळ्याचं बियाणं आणलं आहे, म्हणजे एक 2-4 बियाणं पुन्हा लावायचे आहेत आणि मेथी तीसुद्धा लावायची. तर सगळं तयारी करून ठेवणार, मग संध्याकाळच्या वेळेस कसं जरा बरं असतं. म्हणजे कोणतं पण आपण बियाणं लावतो किंवा झाड वगैरे लावतो ना, संध्याकाळच्या वेळेस लावायचं, तो चांगला टायमिंग असतो. दिवसभर कसं बघा, सकाळी लावलं का कसं दिवसभर ऊन असतं आणि उन्हाने मग ते त्रास होतो त्या बियांना, रोपांना वगैरे. त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळेस असं लावायचं असं सांगतात. म्हणजे आम्हाला ही सगळी माहिती ते काका येतात ना आमचे, ते सगळे सांगतात की कोणतं पण झाड लावणं संध्याकाळचं लावायचं. त्यांना कसं जरा जरा गारवा हवा असतो, म्हणजे डायरेक्ट त्यांना ऊन सहन होत नाही, म्हणजे गरमी नाही जास्त लगेच द्यायची. त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळेस बेस्ट टाईम. आता आज कुणालसुद्धा आपला की नाही लवकर उठलेला आहे, 6 वाजता उठला आहे तो, म्हणजे आमच्या आधीच तो उठून बसलेला 5:45लाच. तर म्हटलं हा एवढा लवकर काय उठला, म्हणून त्याला विचारलं तर म्हणतो आई एक्सरसाइज करायची. तर तो उठला खरा, पण त्या वाघ्या शेरू यांनी जी सुरुवात केली मस्ती करायची आणि काय काय त्यांचं चाललं होतं. एकदा का लाईट पेटली ना का ते चालू होऊन जातं की बाहेर सोडायला. तरी बराच वेळ आम्ही त्यांना असं हे करत करत ठेवलं होतं. शेवटी 6:45ला जेव्हा हलकंसं उजाडलं ना त्यावेळेस त्यांना मग सोडलं बाहेर. आणि आता इथे जवळपास आहेत नाही, आज दोघं जण लांबच गेले वाटतं, कारण अजून आले नाहीत घरी, येतील थोड्या वेळाने येतील. आणि त्यांना कशी थंडी वाजत नाही, मला ह्या गोष्टीचा फरक म्हणजे असं जरा थोडंसं नवल वाटतं. त्यांचं कसं आहे, धावणं खूप असतं सकाळच्या वेळेस, इतके धावतात ना, इतके धावतात ना, आणि धावण्यामुळे चालण्यामुळे कसं शरीरामध्ये गरमी येते, त्याच्यामुळे कदाचित त्यांना थंडी नसेल वाजत. जाम खेळतात, जाम खेळतात. हे बघा, पारिजातकाची फुलं सगळी त्या वरच्या टोकाला आहेत, हलवते तर पडत पण नाही. म्हणजे थंडीमध्ये ती फुलं पण जमिनीवर पडत नाही, हाताने काढावी लागतात. आणि ती फांदी इतकी उंच आहे, हलवली तरी पण नाही पडत आहे. त्याच्यामुळे जितकी शक्य होती तितकी हाताने मी काढलेली आहेत. आणि ते हात नाही माझा पोचत आहे, तो बघा वरच्या साईडला.
पुसेल पुसेल, काढते काढते. हा, ही अशी किती आहेत बाबा वरती, म्हणजे अशी फुलं झाडावर ठेवायची म्हटलं ना पारजात की मला जरा जीवावरती येतं. मी एक पण फुलं ना झाडावर ठेवत नाही, ते सगळे काढून घेते, पण आधी पडतच नाही आहेत. बघूया, फांद्या वाकून पण येणार नाही कारण ती फांदी ना खूप उंच आहे. तुम्हाला मी दाखवते किती फुलं काढली ती. फक्त पारिजात काढलं आहे, बाकीचे अजून बाकी आहेत. बघा मस्त असा सुगंध ह्या फुलांचा. आमच्याकडे आज मॅच चालू आहे, त्याच्यामुळे टीव्हीचा आवाज आहे सकाळी सकाळी. किती छान अशी फुलं निघालेली आहेत. आता ह्या फुलं बघा, सगळी जी फुलं आहेत ना कळ्याच आहेत. थंडी असली ना की ते फुलं पण पटकन अशी फुलत नाही. ही बघा, ही पण बघा. आणि जी फुललेली आहेत ना ही ती कालची आहेत आणि हे आजची आहेत. ही थोड्या वेळाने फुलतील त्या. सेम जास्वंदी पण तसेच आपोआप थोड्या वेळाने फुलणार. आणि आज मोगरा बघा थोडासा निघालेला आहे. मोगरा आता फुलाला सुरुवात झालेली आहे. तर इतकी फुलं बघा आज काढलेत, तरी थोडीच काढली, अजून अर्धी आहेत आपल्या झाडावरती. आणि शेठ बघा आपले आलेले आहेत, तेव्हा एक तिथे बसलेत येऊन मातीचे पाय घेऊन सगळे, आणि दुसरे ते बघा तिथे बसलेत. आत्ताच एक 5 मिनटं झालीत येऊन बसलेले आहेत. होय वाघ्या, चला आता भूक लागली असेल ना. जंगली बघ कशी नाकाला माती लागली. काय आलं बेटा, काय आलं? पाय दुखतात धावून धावून. ओ बू, ही आमच्या वाघ्या ना इथे नाकाला माती लावून बसतो ना, इतका छान दिसतो ना, गोड दिसतो एकदम गोड क्यूट. बघा बघा काय, चला यांना खेळू देत. यांचं मन भरलं का मग त्यांना बांधून ठेवायचं. तर घरातली जी कामं आहेत ना ती करायलाच मी सुरुवात केली होती, म्हणजे आटपून झालं होतं. आणि बाहेर माझं लक्ष गेलं तर ह्या दोघांनी म्हणजे भाग्या शेरू यांनी सगळं म्हणजे जिकडे तिकडे सगळं सामान करून टाकलं होतं. गादी वगैरे इथे बाहेर ना सुकत घातली होती, चादर आणि गादी, त्यांचीच दोघांची गादी आहे ती. ती खेळताना त्यांनी सर्व पाडून आणि त्या साईडला रोपं पण बघा लावलेली आहेत. म्हणजे एकदा ते मस्ती करायला लागले ना का त्यांचं लक्ष नसतं आणि मग अगदी धावा सुटतात मोकाट. तर जे काही पडलं होतं ना ते सगळं मी इथे पटापटानं उचलून घेतलं. तर घरातलं सगळं आवरून झालं आणि त्याच्यानंतर देवपूजासुद्धा करून घेतली. ही बघा आहे आपली आजची देवपूजा. सुंदर आहे ना? तर किचनच्या कामाला बघा आपल्या सुरुवात झालेली आहे. तर इथे सगळ्यात आधी कुकर आज लवकर तयार करून घेतला आहे, कारण मला बटाटी हवी होती उकडलेली. तर म्हटलं 2 बटाट्यांसाठी म्हटलं कशाला उगाच वेस्ट करायचं गॅस वगैरे, त्याच्यामुळे असं कुकरच रेडी करून घेतला आणि त्याच्यावर असं ठेवायचं आणि डाळ भात पण झाला आणि बटाटे पण उकडून झाले. बटाटे हवी होती ह्या साबुदाण्यासाठी, म्हणजे साबुदाण्याची खिचडी करायची आणि बटाटे टाकून खिचडी केली का खूप आवडते ह्या दोघांना पण, त्याच्यामुळे चला आता पटकन ना कुकर असा लावून घेते, म्हणजे सगळं वेळेत ना होऊन जाईल. तर कुकर झाला, म्हणजे कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर एक साईडला करून ठेवला. त्याच्यानंतर शेंगदाणे आहेत ना ते भाजून घेतले, ते पण गार करायला ठेवले. म्हटलं शेंगदाणे गार होतात तोपर्यंत पटकन पुलके करून घेऊया, म्हणजे पुलके वाघ्या आणि शेरू यांच्यासाठी, म्हणजे आमच्यासाठी साबुदाण्याची खिचडी आणि या दोघांसाठी पुलके, असं सगळं ठरलं होतं नाश्ता. तर पटापट एक 7-8 पुलके की नाही करून घेतले, म्हणजे पुलके आवडतात दोघांना. आणि हे जे पुलके करणार ना त्यांना तेल वगैरे मी अजिबात काही, म्हणजे सुके असतात ना तसेच पुलके बनवणार, कारण त्या दोघांना तेलकट वगैरे जास्त काही आम्ही देत नाही. म्हणजे काहीतरी असं चुकून खाल्लं तर, म्हणजे आपण बघा खात असू ना त्यावेळेस त्यांनी मागितले तर थोडंसं आम्ही देतो, पण जास्त तेलकट वगैरे देतच नाही, असं सगळं आहे. आणि जास्त करून त्यांना खाणंपिणं आहे ना ते घरचंच, म्हणजे तुम्ही जर का पेडिग्री म्हणजे डॉग फूड वगैरे असतं ना ते तुम्ही दिलात ना तर दोघांना अजिबात आवडत नाही. म्हणजे एक दिवस खातील, दुसऱ्या दिवशी त्या म्हणजे त्या डॉग फूडकडे बघणार पण नाही, असं सगळं आहे. त्याच्यामुळे जितकं शक्य होईल तितकं घरचंच अन्न ना आम्ही त्यांना देतो. आता पुलके करून झाले, त्याच्यानंतर खिचडीची तयारी. तर आज आहे ना काय केलं, शेंगदाणे जे आहेत ना त्याची सालं काढलीच नाही. तुम्ही पण कधीतरी असं करून बघा, त्या सालांमध्ये पण पौष्टिक म्हणजे सत्व बघा असतं. त्याच्यामुळे मिक्सरमध्ये ते टाकले, एक 2-3 मिरच्या टाकल्या आणि बारीक असं ना वाटून घेतले शेंगदाणे. म्हणजे कधी कधी बघा शेंगदाणे दाताखाली येतात ना खिचडीमधले, मग खायला पण कंटाळा येतो चावायला वगैरे. त्याच्यामुळे मी असा विचार केला की नको आज मिक्सरमध्येच वाटून करूया, आणि असं कधी कधी करते मी. त्याच्यामुळे म्हटलं चला ही गोष्ट पण तुमच्याशी शेअर करूया. बघा छान प्रकारे वाटून पण झालं आणि रंग बघा आता शेंगदाणे असे बारीक झालेत ना, आणि हिरवी मिरचीचा रंग पण बघा कसा उतरला त्या शेंगदाण्यामध्ये. सगळं साहित्य टाकलं साबुदाण्यामध्ये. साबुदाणे रात्री भिजत घातले होते त्याच्यामुळे छान प्रकारे भिजले होते. मीठ टाकलं आहे, थोडीशी साखर, म्हणजे जरा साखर टाकली ना की चव चांगली येते खिचडीला. लिंबाचा रस टाकला आहे आणि शेंगदाणे मिरची वाटलेलं सगळं मिक्स करून घेतलं आणि छान प्रकारे एकजीव करून घ्यायचं. म्हणजे नंतरला मग आहे ना, म्हणजे आपण कढईमध्ये फोडणी घालतो ना त्यावेळेस मग बरं पडतं. तर कढईमध्ये टाकलं आहे तूप. मला एका ताईने मागे कमेंट केलेली की प्रिया तुपामध्ये खिचडी वरून म्हणजे बघ तू, तिथपासून ना मी तूपच घालून खिचडी करते, आवडते सर्वांना. आणि जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला आहे, बटाटा टाकला उकडलेला, चांगलंसं जरा असं मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतर साबुदाणे टाकलेले आहेत, छान प्रकारे असे मिक्स करून घेतले. आणि एक 2 मिनटं फक्त जरा ना एक वाफ येऊ दिली अगोदर मी झाकण ठेवून, आणि त्याच्यानंतर थोडंसं जरासा पाण्याचा हपका दिला, म्हणजे खिचडी आपली छान अशी नरम व्हायला पाहिजे ना, मऊ, म्हणून मग असं केलं. एक 5 मिनटं वाफ येऊ दिली आणि त्याच्यानंतर खिचडी काय ना आपली तयार झाली होती. खिचडीचा गॅस बंद केला. त्याच्यानंतर वाघ्या शेरू यांचं खाणं बघा मी आता इथे काढते. तर कुकर थंड झाला होता ना डाळीचा, तर डाळ असतं ना त्याचं पाणी जे असतं ना, म्हणजे जास्त करून वरचं जे पाणी असतं ना तेच मी घेते आणि म्हणजे डाळ कमी असं. तर एक 4 ते 5 चमचे डाळीचं पाणी घेतलं. त्याच्यानंतर चिकनचं सूप असतं ना ते घेते. म्हणजे त्या दोघांना कसं चिकन भरपूर हवं असं नाही, म्हणजे चिकन फक्त नावाला असेल ना तरी पण चालून जातं, फक्त त्याचा वास हवा असं. त्याच्यामुळे हे पण कसं गरम होतं म्हणून मग ते साईडला करून थंड करत ठेवलं मग. आणि नंतरला पुलके जे आहेत ना ते बारीक तुकडे करायला सुरुवात केली. म्हणजे अशी बघा सकाळची माझी घाई असते, नेहमीच असतं हे.
तर हे बघा, हे डाळीचं पाणी आणि चिकनचं सूप मिक्स केलेलं, आता ते चांगलं गार झालेलं आहे. हे हडकं हडकं <laughs> ते जरा साईडला काढते, नाही तर परत त्यांच्या घशाला लागतील ना दोघांच्या. हे असं असतं आमचं भाग्या शेरू यांचं खाणं. त्यांना आता लागले भूक. थंड झाले मग असे ना, खूप असं गरम होतं, बाप रे खूप गरम होतं. त्याच्यामुळे जरा फॅन खाली ठेवलं होतं थंड करत. आत्ता मी ह्याच्यामध्ये या कुस्करलेल्या चपात्या, पुलके पुलके चपाती नाही हा, त्याला बघा मी घी तेल नाही लावलं जरा, म्हणजे घी तेल आम्ही नाही देत, कधीतरी चुकून दिलं तर, म्हणजे आपण कधी खात असलो ना मग त्यांना आपण हवं असतं ना त्यावेळेस असं स्पेशल असं घी बी नाही लावून देत, केस वगैरे जातात ना त्याच्यामुळे. हे आता जरा 1-2 मिनटं चांगलं असं भिजवायचं, जरा मॅश करायचं हाताने, की झालं त्यांचं खाणं तयार. आणि आम्हाला कसं रोज वेगळं वेगळं लागतं हा, हे असं रोजचं नसतं आमचं. तुम्ही जर का एकच दिलात ना रोज रोज मग खाणार पण नाही दोघं जण, त्याच्यामुळे असं अलटून पलटून असतं. तर आज मग असं डाळीचं पाणी, चिकनचं सूप आणि चपाती असं. मी तुम्हाला आता अधनंमधनं दाखवत जाईन, कदाचित ज्यांच्याकडे डॉगे असतील त्यांना कसं माहिती पडेल ना. आता हे वरती ही हड्डी टाकायची. ते बघा, ते बघा, त्यांना लागले भूक मगाचपासनं, पण म्हटलं गरम गरम दिलेलं चांगलं ना. आता हे बघा, हे एकदम थंड नाही झालेलं आहे, जरा म्हणजे हाताला माझ्या कोमटच लागते. आता कसं थंडी पण आहे ना, त्याच्यामुळे असं जरा जितकं पातळ होईल तितकं पातळ देण्याचा प्रयत्न करते मी, कारण पाणी वगैरे पण ते जास्त पित नाही. म्हणजे असं जरा खाण्यामध्ये पाणी आपण म्हणजे पाण्याचा वापर जरा जास्त करायचा वगैरे. हे झालं त्यांचं खाणं तयार झालं, त्यांना देते आता.
बघा आहेत ना दोघं जण वेटिंगलाच आहेत. त्यांना बरोबर माहीत पडतं की आई आता किचनमध्ये खाणं पिणं सगळं आमचं काढते. वास पण जातो आणि त्या बाऊलचा आवाज पण असतो ना. वाघ्याला आमच्या भूक लागली तर मग बघा कागद फाडून टाकला, नाही तर वाघ्या असं कधी करत नाही, शेरू करतो. चला ह्यांचं बाऊल आहे ना मी इथे ठेवलेत, एक मिनटं देते मी त्यांना. हा आपला शेरू ना लबाड आहे हा, तो ना काय करतो बिचारा आपल्या वाघ्याचा पण खाऊन टाकतो कधी कधी. म्हणजे शेरू कसा पटापट खातो आणि वाघ्या आपल्याला म्हणजे हळूहळू खातो, त्याच्यामुळे त्याचं संपलं का मग लगेच तो त्याचं खायला जातो. आणि डॉक्टरांनी सांगितलं आहे त्यांना 2 घास कमीच द्यायचे, त्यांची जर का तब्येत चांगली ठेवायची असेल तर 2 घास कमी द्या त्यांना, म्हणजे ओव्हर नाही द्यायचं, नाहीतर मग ॲसिडिटीचा वगैरे पण त्रास होतो ना त्याच्यामुळे. चला आता दोघंजण खातील, पण मला इथे थांबावं लागेल 2 मिनटं, नाहीतर हा शेरू आहे ना स्वतःचं खाऊन त्याचं पण खायला जाईल. आणि मग वाघ्या आपला कसा भांडण नाही करत, तो बिचारा साईडला होऊन जातो. मग असं जेव्हा जेव्हा त्यांना खायला देतो ना तेव्हा आम्ही मग उभं असतो. आणि ही बघा ही आपली खिचडी पण तयार झालेली आहे आणि गॅससुद्धा मी बंद करून टाकला आहे. कुणालचे बाबा जरा गेलेत बाहेर ना, ते येतील 5 मिनिटांनी. बाहेर म्हणजे जरा लांब गेलेत आड्याच्या, त्याच्यामुळे आता झाकूनच ठेवते.
समोर पण राहतील. काय समजत नाही.
हां चला नाश्ता करा.
नाश्ता करा म्हणजे कसं करायचं आहे.
कसे झाले सांगा जरा. आज थोडीशी वेगळी बनवले, मग तूप वगैरे टाकून बनवलं आहे, तेल नाही टाकलं आज.
वेगळी म्हणजे काय काय
म्हणजे थंडी आहे ना आता, थंडीत तूप जास्त खायचं असतं ना.
का असं आहे का?
जरा टीव्हीचा आवाज तर कमी करा, आमची मॅच चालू आहे ना.
हम्म.
थंडीतनं घी तूप जास्त खायचं, डाएटचा विचार नाही करायचा त्या टायमाला, कारण आपल्या शरीराला गरज असते तुपाची.
हा. हम्म.
शरीर आपलं सुकतं की नाही थंडीने, आकसून जातं.
हम्म.
चांगले झाले खरोखर, चांगले झाले, नरम झाले काय?
हो मग
हां बस. कुणाल ये, कुणाल ये, कुणाल ना आपला देवपूजा करतोय, तर ते बघा इथे वाढून ठेवलेलं आहे. आणि केळीच्या पानामध्ये तर एक नंबर ना खायला.
मजा.
साबुदाण्याची खिचडी म्हणजे आमच्याकडे भरपूर आवडते, आवडीचा नाश्ता आहे हा साबुदाण्याची खिचडी. हा बाबा कोण नाही. हे बघा यांचं झालं सुरुवात दोघांची. तर आता बघा संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही चाललो जरा बागेमध्ये मेथी वगैरे लावतोय. म्हणजे बारीक मेथी असते ना त्याची, नाही मी लावली होती एकदा खरोखर बारीक मेथी बघा बनते ना ती भाजी, म्हणजे घरामध्ये होती थोडीशी मेथी, दुपारी भिजवली आणि वाफा वगैरे कुणालच्या बाबांनी सकाळी सगळं जरा खणून ठेवलं होतं, ते पटकन लावतो तिथे आता.
प्रयोग करतोय, प्रयोग पहिला.
आणि मुळा पण आताच लावायचं आहे,
मुला गाण्यात बी आणलं तर टाक.
पण ते माती ओली करायला लागेल जरा.
कशाला?
माती नको ओली करायला,
माती कशाला ओली करायची तुला? हो.
चला तुम्हाला पण दाखवते. आज की नाही आम्ही भरपूर असा आराम केलेला आहे. म्हणजे आराम म्हणजे घरातलं होतं काम, बाहेरचं असं जास्त काय केलं नाही. आता काय होतं, थंडी पण भरपूर आहे ना, त्याच्यामुळे अशी जास्त काय काम करायला गेलं ना कंबर इंबर अशी झुकून येते. त्यांची पण बघ आता कंबर धरली आहे कुणालच्या बाबांची. सकाळी ते काय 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 त्यांचं चालू असतं ना दिवसभर, आणि तसं म्हणजे त्रास होतो थंडीचा, त्याच्यामुळे म्हटलं हळूहळू म्हटलं सगळं करायचं. चला आता काय झाडांना ह्या पाणी जरा घालून घ्यायचं आहे, बारक्या बारक्या रोपांना. मेथी टाकतात, तुम्हाला दाखवते मी. मेथीची भाजी असते ना, बारीक मेथी आम्हाला भरपूर आवडते खायला. हा बघा, म्हणजे जिथे आम्ही जाऊ ना तिथे दोघातला एक तरी हजर असतो आणि मग काय नाही काय काय नाही काय त्या झाडांमध्ये नाचतात आणि सगळी वाट लावून टाकतात. आणि ही बघा, ही अशी मेथी आता इथे टाकले. हा वाघ्या इकडे ह्या साईडला यायचं नाही हा. आता हे मला वाटतं 5-6 दिवसामध्ये तयार होईल.
व्हायला तर पाहिजे, आपण करतो तर आहे.
होणार होणार, का नाही होणार, व्हायला पाहिजे म्हणजे होणार.
छोटी प्रयत्न एक, नंतर मग बघू.
हां एकदा झाले ना का मग
आपण चांगला व्यवस्थित वापर करू.
कुणालच्या बाबांना मेथीची भाजी म्हणजे अगदी जीव की प्राण. बारीक मेथी भरपूर आवडते, बारीक पण आणि ती जाडीवाली मेथी पण आमच्याकडे आवडते ती भाजी. लावायला पाहिजे, बघूया आपण. जाडीवाली पण करून बघायला पाहिजे, काय हरकत नाही ना.
गाडी म्हणजे हीच मोठी होते तिला गाडी होते.
हां माहिती आहे मला. मग ते व्यवस्थित वाफा हे आपल्या वाघ्या शरू ठेवत नाही ना काय, त्याच्यामुळे जरा गडबड होते. तरी पण आम्हाला जितकं शक्य होईल तितकं आम्ही करतो. तर आता हे काय हे करून घ्यायचं. मातीमध्ये चांगली होते, मातीमध्ये वाळूमध्ये. पाणी आणू भरून.
पाणी जवळ.
तर एक आहे ना खत पण तयार केलं आहे घरगुती, ते पण तुम्हाला दाखवते. कदाचित तुम्हाला उपयोग म्हणजे होईल त्या खताचा. आणि म्हणजे दरवर्षी अळी वगैरे करून झाली ना की आम्ही हे करतो, म्हणजे फुलझाडांना वगैरे, मोठ्या झाडांना पण आपण घालू शकतो, पण जास्त करून फुलझाडांना. वेस्टेज जे असतं ना घरात, त्याच्यापासून ते तयार केलेलं आहे. म्हणजे आमचं कसं चालू असतं, पण म्हटलं सगळ्यांना माहिती असेल तर म्हटलं काय दाखवायचं म्हणून मग जास्त काही दाखवलं जात नाही. पण म्हटलं चला आता टाकतो तर दाखवतो. ह्यात बघा काय टाकलेलं आहे, शेण टाकलेलं आहे, कांद्या साली तुम्हाला दिसतात, आणि भाजीपाला काय काय सगळं असतं ना ते सगळं ना भिजवलं आहे. आणि हे 2 दिवस भिजवलेलं आहे. तर डाळीचं पाणी म्हणजे डाळीचं पाणी म्हणजे डाळ धुतली ना, तांदूळ धुतले ते पाणी, ते पण सगळं ह्याच्यातच मिक्स केलं आहे. आता हे ना सगळं काढून घ्यायचं, हा जो वरचा सगळा गाळ आहे ना तो काढून घ्यायचा, आणि जे पाणी आहे ना ते फक्त झाडांना घालायचं. त्यात थोडंसं सगळं हे टाकायचं, काय बरं एक्स्ट्रा जे पाणी असतं ना वरचं साधं वरं ते टाकून सगळं झाडांना घालायचं. हे चांगलं असतं, फायदेशीर असतं. हे बघा, हे लिंबू पण बघा आहे याच्यामध्ये. हे सगळं ना चांगलं असतं आपल्या फुलझाडांसाठी वगैरे, कोणत्या पण झाडांना घालू शकतो. कलर बघा कसा आला आहे तो.
तर मेथी, मुळा आपण लावलेला आहे आपल्या बागेमध्ये. टोमॅटोची रोपं लावलेत, दुधी लावलेला आहे, कलिंगड लावलं आहे आणि भोपळ्याच्या बिया पण लावायच्या आहेत. आता जेव्हा रुजून येईल त्यावेळेस तुम्हाला दाखवेन मी ती सगळी रोपं. तरी ते खताचं पाणी पण आहे ना, ते पण सगळं फुलझाडांना घालून घेतलं मी. आणि त्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळेस अशी धुमी वगैरे केली होती आणि जरा शेक घ्यायला आम्ही इथे बसलो होतो. तर चला मग ताईनो, आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.